मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमचे नेते अजितदादा पवार, आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, सगळे आमचे ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे आज मी फॉर्म माझा अर्ज भरलेला आहे राज्यसभेसाठी. आणि या राज्यसभेवर यापूर्वी पण मी होतो. माझी आत्ता टर्म चालू असताना मी परत फॉर्म भरला आहे. त्याच्याविषयी लोक तर्क वितर्क लावत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की काही गोष्ट गुलदस्त्यातच राहू द्या.
आज राज्यसभेच्या संदर्भामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता मी विधानसभेच्या सभागृहामध्ये निर्वाचन अधिकाऱ्यासमोर माझा अर्ज दाखल केलेला आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितभाई शहा, त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष भाजपाचे नड्डाजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या भाजपाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेजी यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि आज ही जी कायदेशीर प्रक्रिया आहे नामांकन दाखल करण्याची, ती औपचारिकता या ठिकाणी मी आज पूर्ण केलेली आहे. नॉमिनेशन माझे फाईल केलेले आहेत. माझ्या आयुष्यातला एक नवीन क्षण मी म्हणेन की एक सुरुवात, नवीन राजकीय सुरुवात या निमित्ताने मी आज या ठिकाणी केलेली आहे.
मला मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री, अत्यंत मेहनती मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला बाळासाहेबांचा शिवसेनाच्या माध्यमातून मुंबई, महाराष्ट्र आणि भारत यांच्या प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी एक संधी दिली. मी मीडियाच्या माध्यमातून शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे शिवसेनाचा सर्व आमदार यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे शिवसेनाचा प्रत्येक कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मी प्रामाणिकपणे आणि मी खास करून प्रत्येक कार्यकर्ता यांना आश्वासन देत आहे की मी प्रामाणिकपणे मुंबई, महाराष्ट्र, शिवसेनेचे आणि शिंदे साहेबांचे विजनचा दिल्लीतील संसदेत उत्तम प्रतिनिधित्व करण्याची पूर्ण प्रयत्न करेन.
आज अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, प्रभावी नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, हेही उपस्थित होते. प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हेही उपस्थित असतील. तर यांच्या तिघांच्याही उपस्थितीमध्ये आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अतिशय मनामध्ये आनंदाची भावना आहे. अतिशय छान काम करण्याची संधी मला पक्षाने दिली. पक्ष वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते, कृतज्ञता व्यक्त करते आणि या संधीचं नक्कीच मी पुढच्या काळामध्ये सोनं करीन, एवढीच ग्वाही मी पक्ष नेत्यांना तुमच्या माध्यमातून देते, जनतेलाही तुमच्या माध्यमातून देते की पक्षाच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची विचारधारा ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्याच विचारधारेवर काम करण्यासाठी मी सदैव सज्ज राहीन, एवढंच सांगेन.
महिला प्रतिनिधी म्हणून महिलांचे कुठले मुद्दे येत्या काळामध्ये तुम्ही मांडणार आहात? खरं तर महिलांना आरक्षण देण्यात आलेलं आहे, परंतु ते दोन हजार एकोणतीस ला लागू होईल, तेव्हाही लागू होईल की नाही अशा चर्चा आहेत. काय तुमचं म्हणणं आहे याबद्दल आणि महिलांचे कुठले मुद्दे उपस्थित कराल?
माननीय नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांचं मी मनापासून अभिनंदन करीन आणि आभार व्यक्त करीन समस्त महिला वर्गाच्या वतीने की महिलांचं रिझर्वेशनचं बिल हे नुकतंच पारित झालेलं आहे आणि जनगणनेनंतर म्हणजे दोन हजार एकोणतीस सालाच्या निवडणुकीपर्यंत हे होऊ शकणार आहे. आणि त्याच्याही आधी खरं तर माननीय नरेंद्र मोदी यांची हीच मानसिकता होती की महिलांना जास्तीत जास्त संधी ही राजकारणामध्ये आली पाहिजे. विमेन इन पॉलिटिक्सच्याही पुढे जाऊन विमेन लेड पॉलिटिक्स हा मंत्र त्यांनी पाळला आणि त्याच्यामुळे अनेक महिला मंत्र्यांना विविध प्रकारचे मोठे मोठे पोर्टफोलिओ हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये दिलेले आहेत. याच्यावरूनच हे सिद्ध होतं की महिलांना मोठ्या प्रमाणात संधी भारतीय जनता पार्टीने माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये दिलेली आहे.
नाही, तिकीट वगैरे काही कापलं नाही. आमच्या पार्टीमध्ये पक्षशिस्त महत्त्वाची असते आणि पक्ष जो आदेश देईल तेच काम आम्ही करत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कोणीही कार्यकर्ता पार्टीनं जो दिलेला आदेश असतो ते पाळण्याचं काम करीत असतो. आम्ही नियमाचं आणि शिस्तीचं पालन करतो.
आमच्या या सर्व नेत्यांनी या ठिकाणी राज्यसभेची उमेदवारी मला दिली आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्यसभेमध्ये पाठविण्याची किमया केली.
महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये दलित, मागासवर्गीय, शेतकरी, कामगार, अल्पसंख्याक, मजूर, शेतकरी यांचे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमच्या ह्या सर्व नेत्यांनी कंबर कसून राज्यसभेच्या उमेदवारीच्यासाठी माझ्या मागे ठामपणे उभे राहिले. निश्चितपणे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये माझं जिंकणं निश्चित आहे. जिंकल्यानंतर पार्लमेंटच्या वरिष्ठ सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची व्यथा मी त्या ठिकाणी मांडून त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करीन.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.